पुंडलिक बोरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदि शक्ती मुक्ताबाई की जय. अस्ति भाति प्रिय सिंधु में लखिते आत्मस्वरूप निज होई तत्काल निहाल. लक्षणा के भेद का कथन. लक्षणा के भेद का कथन. लक्षणा लक्ष्मणा सारस पक्षिणीलाही म्हणतात. लक्ष्मणा पण हा, लक्षणा नाही. लक्ष्मण म्हणजे सारस पक्षी आणि लक्ष्मणा म्हणजे सारस पक्षिणी. त्या चैतन्याच्या वडिलाचा स्टेटस मी बघितला. लक्ष्मणा म्हणजे सारस पक्षी. ते एकमेकापासून वेगळे झाले की मरतात. पक्षी आणि पक्षिणी, पक्षी आणि पक्षिणी एकमेकापासून वेगळे झाले की मरतात डायरेक्ट, लगेच. पक्षी दुसरे ते संगच उडतात, संगच इकडे तिकडे गेले की मेले. आणि चातक पक्षी ते वे हे मरतात. आणि चातक पक्षी आणि पक्षिणी मरत नाहीत, पण भयंकर वेदना होतात त्यांना. म्हणजे रात्री एकमेकाला दिसत नाहीत, मग रात्रभर नुसते गाव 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 बोंबलत राहतात, एकमेकाला नवरा बायको दिसत नाहीत. हां हां आरडत राहतात नुसते, बोंबलत ते डिलीट करून टाका. तर नुसते आरडत राहते रात्रभर, आणि सकाळी भेटले की मग खुश होतात. म्हणजे सारस आणि चातक एकमेकाला भेटले, सारशीन चातकी. ते बाई कसं होतं नवऱ्यावर प्रेम म्हणे, जसं रातभर तू जगू कशी शकतं जसं नवऱ्याला सोडून. ते म्हणे बाई इतका मोठा वियोग पत्करून पुन्हा भेटण्याचा आनंद तुला काय माहिती. आणि त्याच्यात आपली मॅडम गेली एक. ते म्हणे येड्या बा नाच्या पुढे घटस्फोट झाल्यावर जो आनंद आहे तो कुठं आहे, कुठंच नाही. चालले म्हणे हे नवऱ्याला सोडलं की मरते, आणि ते रातभर बोंबलते, आणि सकाळी भेटला की खुश होते. तुला काय माहित माय आता तीन वर्ष झाले घटस्फोट व्हायला. आ हा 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 आनंदी आनंदकडे. एक पोरग होतं, एक पोरग होतं, त्याला देऊन टाकलं. पोरग त्याला देऊन टाकलं. नवऱ्याची काय कमी आहे? कारण आले का आता लग्न का लगेच होते की नाही? जर करायचं तर काही कठीण नाही ना, लगेच होऊन जाते. आता अलीकडे तर लगेच कठीण, काहीच कठीण नाही, लगेच होऊन जाते. वाक्य पुरं केलं रे, नाही तर स्त्रियांवर अन्याय बावस्कार महाराजांचं वक्तव्य. तसं लग्न होते पूर्ण. तुझं लागे जरी पाहिजे भ्रतार, जसे तुकोबाराय म्हणतात, तुझं लागे जरी पाहिजे माणूस नाही भ्रतार, तसं मी पण भ्रताराची सूचना देऊ राहिलो किंवा जर करा वाटलं तर पुन्हा करणं काही एवढं कठीण नाही. असू द्या, पण अशा क्वचित असतात. बहुतांशी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव स्त्री अजून तरी भारतामध्ये छान आहे. क्लिअर विषय क्लोज. चला, लक्षणा के भेद का कथन. लक्षणेच्या भेदाचं आता कथन करतात. चले पाणी उद्या ठेवशील का म्हणा.
उद्या ठेवते का पाणी काय माहित. आता लोक ते पाणी गरम झालं असतं अर्ध. बघा हे पोरं मन लावून ऐका, सहज एकदम सोपा आहे, एकदम सोपं. वृत्तीप्रभाकर माझा खूप आवडता, लय सोपा ग्रंथ वाटतो मला. तुम्हाला वाटतो की नाही सोपा? का रे तुला रे पश्चाताप, लक्ष दे जरा. कोणतं पुत्र येणार रे? दुपद पुत्रेन. शक्ति और लक्षणा दो वृत्ती सर्व के मत में. शक्तिवृत्ती आणि लक्षणावृत्ती अशा दोन वृत्त्या सर्वांच्या मतामध्ये आहेत. हे थोडं जास्त ठेवावं लागेल रे. आ दुसरं काहीच नाही का, साधनच नाही का डायरेक्ट? ठीक आहे ना, मग लगेच गरम करा बुवा मग भर भर. और महावाक्य में महावाक्य के अर्थ निरूपण में भी दो का ही उपयोग है. शक्ती शब्दाच्या ज्या वृत्ती आहेत त्या दोन प्रकार, एक शक्तिवृत्ती आणि दुसरी लक्षणा वृत्ती. महावाक्याच्या अर्थनिरूपण करण्यामध्ये सुद्धा शक्तिवृत्ती आणि लक्षणावृत्ती या दोन्हीचा उपयोग होतो, वापर होतो. तीन में शक्ती का निरूपण किया, त्याच्यामध्ये आम्ही शक्तीचं निरूपण तुम्हाला आधीच केलं. और शक्य के साक्षात संबंध और परंपरा संबंध के भेदते केवल लक्षणा और लक्षित लक्षणा रूप दो भेद लक्षणा के कहे. काही सांगायचं आहे का याच्यात? लक्षणाचे दोन प्रकार सांगितले ना अक्षया, कोणते कोणते सांग? बरोबर. लक्षणा के कहे जहद लक्षणा, अजहद लक्षणा आणि भागत्याग लक्षणा. इन भेदनते फेरी तिन्ही प्रकार की लक्षणा आहे. पुन्हा तीन प्रकारची लक्षणा. जहद लक्षणा, ते जहल लक्षणा शब्द जोडून टाकायचा आणि लक्षणाच्या पुढे कॉमा द्यायचा. जहल लक्षणा, अजहल लक्षणा पण जोडून द्यायचा आणि त्याच्या पुढे कॉमा द्यायचा. भाग त्याग लक्षणा सुद्धा शब्द जोडायचा. इन भेदन ते फेरी तिन्ही प्रकार की लक्षणं आहे. लक्षणाचे प्रकार किती? केवल लक्षणा आणि लक्षित लक्षणं. त्यामध्ये केवल लक्षणाचे तीन प्रकार, जहद लक्षणा, अजहद लक्षणा आणि भागत्याग लक्षणा. आता सुरू लगे जहद लक्षणेचं उदाहरण. हे बरोबर, जहद शब्दाचा अर्थ होते टाकणे. जहद म्हणजे काय? म्हणजे पूर्ण टाकून द्यायचं अशी लक्षणं. वाच्यार्थ पुर्राचा पुर्रा काय करून टाकायचा? टाकून द्यायचा. त्याला कोणती लक्षणं म्हणतात? जहद लक्षण. जहां शक्य की प्रतीति नहीं होवे, केवल शक्य संबंधी की प्रतीति होवे, तहा जहल लक्षणा होवे.
शक्या ज्या शक्य की प्रतीती नाही होवे, जिथं शक्याची काय होत नाही, प्रतीती होत नाही, केवळ शक्य संबंधी की प्रतीती होवे. म्हणजे तुम्हाला कळालं काय, शक्य मुळीच प्रतीतीला येत नाही, क्लिअर टाकून दिल्या जाते आणि शक्य संबंधी घेतल्या जाते. त्याला कोणती लक्षणं म्हणतात? जहद लक्षणं. जैसे विषम भुंक्ष्व या स्थान में शक्य जो विषभोजन ताकू त्यागी के शक्य संबंधी भोजन निवृत्ती की प्रतीती होणे ते जहल लक्षण आहे. विषमभुंक्ष्व याचा वाच्यार्थ काय आहे? विष खा, असं विष घ्यायचं, असं कुचकरून खायचं, हा शक्य अर्थ आहे. पण तो घेतला का? मग डायरेक्ट भोजनाची निवृत्ती घेतला. मग शक्यार्थ थोडा टाकला की पुरा टाकला? पूर्ण टाकला. म्हणून ही कोणती लक्षणं झाली? हम्म. यद्यपि जहाँ शक्य अर्थ का संबंध नहीं संभवे तहा जहद लक्षणा का अंगीकार होवे है. शंका घेतात आता. का हो भाऊ, ज लक्ष म्हणजे लक्षणा कधी करतात? जल लक्षणात दोन मिनिटं थांबून घ्या. पहिले लक्षणा कधी करतात? शक्य अर्थ का संबंध नाही जुडे तो <laughs> नाही संभव येतो, शक्यार्थाचा संबंध संभवला नाही तरच लक्षणा करतात ना. उदाहरण दिलं गंगायाम, तर गंगेवर घोष गौळवाडा राहू शकतो का? मग शक्य अर्थ संभवला का? म्हणजे प्रवाहावर घर राहणं नाही, म्हणून मग लक्षणा केली. पण विषम भुंक्षमध्ये शक्य अर्थ संभवतो की विष खाऊ नाही शकत का माणूस? आता आत्महत्या करतात लोक, ते काय करून? विष खाऊनच मरतात. शक्यार्थ जुळत नसेल तर लक्षात, हा ते खाल्ल्यावर माणूस मरते तो विषय वेगळा, पण विष खाणं जुळतं की जुळत नाही? अरे ज्योतिषाचार्य अ लगे अबे लगे असं हो हो म्हणतो आणि लगे ज्योतिषाचार्य म्हणलं की म्हणजे मग काही हो नाही म्हणायचं नाही बा, कारण आपण ज्योतिषाचार्य नाही ना. आणि मग लगे मागून हसतो, म्हणजे मनात काय म्हणते बाबा कसं काय ओळखलं तुम्ही ना, असंच आहे की नाही समजा. हां, तुमने कसे पहचाना नाही म्हटलं मी ना. हा असं बोललं की मस्त हो हो करते, आणि ज्योतिषाचार्य म्हटलं की मिस्किल हसणे असं पाहिजे, आणि मग जोऱ्यानं हसते. म्हणजे काय, तुम्ही कसं काय ओळखलं, असंच की नाही? आपण लगेच ओळखतो कृष्ण महाराज. यद्यपि जहाँ शक्य अर्थ का संबंध नहीं संभवे तहा जहल लक्षणा का अंगीकार होवे आहे की नाही? ए मन लावून ऐकलं तर कळन, इथंच वृत्ती ठेवायची भैया. इकडं तिकडं गेल्यानं ते माणसं विद्वान बनत नसतात, ते टमरेलं होतात, टमरेलं. आलं लक्षात?
अंगीकार होवे म्हणजे शक्यार्थ जुळला नाही तर लक्षणा करतात की नाही ऋषिकेश महाराज? उदाहरण, जैसे गंगायाम ग्राम या स्थान में पदन के शक्य अर्थन का परस्पर संबंध संभवे नहीं. संभवते का परस्पर संबंध संभवतो का नहीं. और विषम भुंक्ष्व या स्थान में शक्य अर्थ का अन्वय संभवे है. कळालं का? म्हणजे ग्रा गंगायाम ग्रामामध्ये शक्यार्थ जुळत नाही, प्रवाहावर गाव राहू शकत, पण विषम भुंक्ष्वमध्ये शक्यार्थ जुळतो का नाही? जुळतो, म्हणूनच लोक विष घेऊन मरतात. संभव है. मरण का हेतु भी विष है तो भी भोजन में विष का अन्वय, अन्वय म्हणजे संबंध, अन्वय संभव है. विष मरणाला कारण आहे, हमको पता है, पण ते घेऊ शकते माणूस, खाऊ शकते. तथापि अन्वयानुपपत्ती लक्षणा में बीज नहीं. हा अरे भैया, तू काय म्हणला म्हणजे तू काय म्हणला म्हणजे पहिले सिद्धांतीच म्हटले की वाच्यार्थ जुळत नसला तर काय करावे लागते? लक्षणा ना. पण अन्वय जुळत नसला तर असा अर्थ केला ना आपण. मग गंगा या प्रवाहावर घराचा अन्वय म्हणजे संबंध जुळतो का? मग त्यामुळे तिथं काय केली? पण विषमभुंक्षमध्ये खाणाऱ्या पिणाऱ्याचा संबंध जुळतो, त्यामुळे तिथं तुम्ही असं म्हणू नाही शकत काय की इथं अन्वयाची अनुपपत्ती आहे, अन्वय जुळत नाही, असं आहे का? मग अन्वयाची उपपत्ती आहे, मग लक्षणा करू शकता का? मग आता सांगतात भाऊ, लक्षणा अन्वयाची अनुपपत्ती असेल तर लक्षणा करावी असा नाही नियम. गंगायाम ग्रामामध्ये योगायोग अन्वयाची काय आहे? अनुपपत्ती आहे, म्हणून तिथं लक्षणा केली असं तुला वाटतं, पण तसं नाही. लक्षणेचं बीज म्हणजे लक्षणा, बीज म्हणजे कारण, लक्षणा करण्याचं कारण अन्वयाची अनुपपत्ती नाही, तात्पर्याची अनुपपत्ती आहे. आणि गंगायाम ग्रामामध्ये तात्पर्यही जुळत नाही, अन्वयही जुळत नाही, म्हणून तात्पर्य सुद्धा जुळत नाही. पण विषमभुंशमध्ये अन्वय जुळतो, पण वक्त्याचं तात्पर्य असेल का विष खा, तात्पर्याची अनुपपत्ती आहे. म्हणजे लक्षणा कधी करतात? अन्वयाची अनुपपत्ती झाल्यावर करतात की तात्पर्याची अनुपपत्ती झाल्यावर? जर तात्पर्याची अनुपपत्ती हे लक्षणेचं बीज म्हणजे कारण मानलं तर विषमभुंक्षमध्ये सुद्धा लक्षणा करावी लागेल आणि गंगायाम ग्रामामध्ये. आणि जर अन्वयानुपपत्ती मांडली तर गंगायाम ग्रामामध्ये लक्षणा करावी लागेल, कारण तिथं अन्वय जुळत, पण विषमभुंक्षमध्ये अन्वय जुळतो, तिथं काय करावी लागणार नाही, मग लक्षणा करावी लागणार नाही, रितसर पंक्तीत जाऊन जेवण करावं लागेल. कळालं ना?
तथापि अन्वयानुपपत्ति लक्षणा में बीज नहीं, किंतु तात्पर्यानुपपत्ति लक्षणा में बीज है. यह ग्रंथ में लिखा है. हे कुठं लिहिलेलं आहे बोला? ग्रंथात लिहिलेलं आहे. ताका यह भाव है. आणि हे जे ग्रंथात लिहिलेलं आहे त्याचा भाव काय आहे? अन्वय कहिये शक्य अर्थ का संबंध, ताकी अनुपपत्ती म्हणजे काय? असंभव. जहा होवे तहा लक्षणा होवे, यह नियम नाही. अन्वयानुपपत्ती जिथं असेल तिथं लक्षणा करावी असा नियम आहे का? नाही. बापू तुला त्रास घ्यायला लागेल, मध्ये पाणी झालं पाय ठेव्या जोगतं आपल्याला आण चटकन. यह नियम नहीं है. जो यही नियम होवे तो, जर असा नियम असेल काय, अन्वयानुपपत्ती नसली तरी ही लक्षणा करा. अन्वयानुपपत्ती काही असंभव, ज्या होवे ता लक्षणा होवे है. हा, अन्वयानुपपत्ती असंभव असेल तिथंच काय करावी? लक्षणा करावी, असं जर नियम असेल. यह नियम नाही, जो यह नियम नाही, असा काही नियम नाही भाऊ की अन्वयानुपपत्ती असेल तरच काय करावी, असा नियम नाही. मग कसा नियम आहे? तात्पर्याची जर अनुपपत्ती असेल तर लक्षणा नाही, नाही अन्वयानुपपत्तीच कारण ठेवा. तर मग एक मी वाक्य सांगतो तिथं लक्षणा नाही करावं लागणार. मग जशी पुढे जे उदाहरण देणार आहे त्यातही करावी लागणार नाही, पण विषम भुंक्षमध्ये बी करावी लागणार नाही ना, जागीच आहे ना. अन्वयाची अनुपपत्ती आहे की उपपत्ती आहे तिथं? मॅटच आहे, उपपत्ती आहे. विष खाऊ शकते ना माणूस. हो काय हो, वा वा. आता जसं विषम भुंक्षमध्ये अन्वयानुपपत्ती मांडली लक्षणीचे बीज तर जुळत, तसं दुसरं उदाहरण अजून. यह नियम नहीं, जो यही नियम होवे तो यष्टी ही प्रवेशय. यष्टी म्हणजे काठी पोरो, हा काठी प्रवेशय म्हणजे आत सोड, काठीला आत सोड. या वाक्य में यष्टी पद की यष्टी धर्म लक्षणा नहीं होवेगी. हा बाय, एक काठीवाला माणूस आला होता आणि त्याला अंदर कोणी येऊ देत नव्हतं आणि मुख्य माणसानं पाहिलं किंवा मी इथं बसलेलं आणि एक काठी घेऊन माणूस आला. माझ्या या आश्रमाचं मुख्य देवान मला केलंय की नाही? माझा देवाला कोणी विचारायला जाईन का त्याला येऊ द्यायचं की नाही? कोणाला विचारतील? मला. मग मी ना म्हटलं ए अरे ते ते काठी येऊ दे अंदर. किरण होता तिथं हाफमॅड. किरणनं म्हाताराच्या हातातली काठी घेतली. बरं जुळते ना अन्वय, काठी अंदर येऊ शकते की नाही? मग लक्षण करायचं काम नाही ना, एस टी प्रवेश आहे.
पण अन्वयाची जरी तटी उपपत्ती असली तरी तात्पर्याची अनुपपत्ती. त्या काठीचं काय लोणचं घालायचं आहे, पंगत आहे. मग पंक्तीमध्ये काठी काय करणार आहे? काठी वाला म्हणजे काठीची काठी वानाच्या ठिकाणी काय केली? लक्षणा केली. मग का केली? अन्वयाची अनुपपत्ती होती म्हणून केली का तात्पर्याची अनुपपत्ती होती म्हणून केली? हा झाला किरण हुशार. आता काय ते यष्टी पदके शक्य का प्रवेश में अन्वय संभवे है. एस टी पदाचं जे शक्य आहे काय? S T. A S T म्हणजे भाव हे महामंडळची एस टी नाही बरं भाव. हो ना, एस टी प्रवेश पार्किंग अशीन काय सांगता येते. आणि ते एस टी नाही एस टी आहे. काय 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 ती जी असते महामंडळ ती काय आहे? एस टी, एस टी आहे. आणि ही काय आहे? S T, S T. लक्षात, ती आहे एस टी, हे आहे यश टी. अन्न तर म्हणजे सहन झालं पाहिजे. गारबी आणलं ना त्यासोबत नाही ना? नाही नाही टाका नाही. हा वरून नाही सहन हो. काय चटकन पाणी गरम होते रे. टाका टाका टाका. एस टी पद के शक्य का प्रवेश में अन्वय संभव है. मधून नाही आणि इकडे नाही जमत. एवढी टाकून मग पाणी हातातच काढतो. टाक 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 बस बस. बघा ना का बाप्पा जबरदस्तीने ठेवा. माय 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 गार. आता बघा रे हा, आता यष्टी ही प्रवेशय म्हणजे काय रे? काठीला आत घुसव. मग काठी आत येऊ शकते की नाही? तिचा प्रवेश शक्य आहे की नाही? मग किरण तसं करीन काय? मी म्हणलं ए त्या काठीला येऊ दे, नाव तर काही माहित नव्हतं मला, म्हातारा माणूस दिसला काठी. आणि मग मी म्हणाव की बा म्हाताऱ्याला येऊ दे, तर मग जीव भेला. कारण एका जणाने एका जणाला म्हातारा म्हणलं होतं, त्या महाराजले मारायला लागलं होतं तो माणूस मुंबईमध्ये. एक पकवाज वाजवायला लागला रे. त्या महाराजचं नाव मी तुम्हाला नंतर सांगेन, म्हणजे हे पाठ झालं. मग तो तो वाजवायला लागला पकवाज, आणि तो होता म्हातारा, आणि त्यानं चांगला वाजवला. मग तो महाराज म्हणते आ म्हातारा असून म्हणे काय मस्त पकवाज वाजवला, पकवाज उचलला तो बापाची म्हणे म्हातारा, मला म्हातारा म्हणतात म्हणे असं आहे.
काढ इकडे सरको ते मागं. हम्म जमलं. पाया पाणी काढायला लागेल पायाचा. बापा बापा, कसं तरी ॲडजस्ट करायला लागलं. हे इतका भारी कार्यक्रम झाला हा. आता जमलं का? हम्म. यष्टी प्रवेश या वाक्य में यष्टी पद की यष्टी धरन में लक्षणा नहीं होवेगी. काय ते यष्टी पद के शक्य का प्रवेश में अन्वय संभव है की नाही रे? प्रवेश संभव, अन्वय जमते ना काठीचा, पण माया तात्पर्य आहे का ते? काठी आणून कुठं पंक्तीत बसवा का मग ते आता? हां, यातही तात्पर्यानुपपत्ती लक्षणामे बीज है. म्हणून तात्पर्याची अनुपपत्ती हे काय लक्षणेमध्ये बीज आहे, अन्वयानुपपत्ती हे नाही. अन्वयानुपपत्ती लक्षणा का बीज नहीं. लक्षणा का बीज नाही तुम्ही लिहिलं चालते किंवा ते कळते बी समजा जर शहाणे असाल तर. अन्वयानुपपत्ती लक्षणा का बीज नहीं, लक्षणा का बीज. तात्पर्य कहिए वाक्यकर्ता की इच्छा, ताकि अनुपपत्ती कहिए शक्य अर्थ में असंभव. हम्म तात्पर्य कहिए वाक्यकर्ता की इच्छा, हाँ, ताकि अनुपपत्ती कहिए शक्य अर्थ में असंभव, लक्षणा मानने का बीज कहिए है. कळालं का? वक्त्याचं तात्पर्य जर जुळत नसेल तर काय करावी लागेल? लक्षणा करावी लागेल. हे बीज आहे. यष्टी प्रवेश या वाक्य में तात्पर्यानुपपत्ती है. काय है ते? यष्टी का प्रवेश जो शक्य अर्थ तामे वक्ता का तात्पर्य भोजन के समय संभव नाही ना. आत पंगत बसली होती आणि किरण होता तिथं, मी न त्या पंक्तीच्या वेळेस किरणला म्हणलं यष्टी प्रवेश आहे. मग त्यावेळेस नुसत्या काठीचं काय करणार? तिथं कोण लागणार आहे? यष्टी धर लागणार आहे. पण यष्टी धरामध्ये यष्टी पदाची काय केली? लक्षणा का केली? अन्वयानुपपत्ती होती म्हणून की तात्पर्यानुपपत्ती होती म्हणून? हम्म हुशार झाले बा तुम्ही. यातई यष्टी पदकी यष्टीधर पुरुषन में लक्षणा है. म्हणून यष्टी पदाची यष्टीधर पुरुषाच्या ठिकाणी काय आहे बोला? हा, तैसे मरण हेतु विषभोजन में पिता का तात्पर्य संभवे. संभवते का तात्पर्य? संभवणार नाही, पण अन्वयाची उपपत्ती आहे की नाही? पण तात्पर्याची काय आहे? म्हणून लक्षणा केली त्या ऐकणाऱ्यानं बी, आणि तो जेवायला गेला नाही. यातही भोजन निवृत्ती में जहल लक्षणा आहे. भोजन निवृत्तीमध्ये कोणती लक्षणं आहे? कारण जहल लक्षणा कशाला म्हणतात पोरं? वाच्यार्थाचा पुरा टाकून द्यायचं, थोडंसं विष खायचं आणि थोडंसं खायचं नाही असं आहे का? मुळीच खायचं नाही, पूर्ण टाकून द्यायचं. गंगायाम ग्राम या स्थान में तात्पर्यानुपपत्ती भी संभवे है.
यातही जहा तात्पर्यानुपपत्ती होवे तहा लक्षणा मानी हे यह नियम है. गंगायाम ग्रामामध्ये अन्वयानुपपत्ती बी आहे पोरो, आणि ते योगायोग आहे ते, पण मग लक्षणा अन्वयानुपपत्तीमुळे नाही केली, ती कशामुळे केली फक्त? हां. गंगायाम ग्राम या स्थान में भी गंगा पद का शक्य जो देवनदी का प्रवाह ताकू त्यागी के शक्य संबंधी तीर की प्रतीती होवे है, यातही जहल लक्षणा है. शक्य संबंधी जे तीर आहे त्याची प्रतीती होते, म्हणून ही कोणती लक्षणं झाली का? शक्य कोण आहे? तो कंप्लीट टाकून दिला पूर्ण, म्हणजे घर अर्ध काठावर अर्ध पाण्यात होतं असं काही आहे का? पूर्ण टाकलं, म्हणून ही लक्षणं कोणती झाली? वाच्यार्थ निपटून टाकून देणे, याला जहल लक्षणा म्हणतात. ठीक आहे, बाकीचं उद्या बघू. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय.